हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आता सध्या 2024ला चालू होण्यासाठी 2 दिवस राहिलेत नेमकंच, म्हणजे आज 30 तारीख आणि उद्या 31 तारीख. कालच्या व्हिडिओमध्ये चुकून माझं 30 तारीख आलं, म्हणजे म्हणू लागली काल 30 तारखे 21 तारखेला बंद राहणार आहे, पण आज सांजच्या पारपासून बंद होईल समजा मेन रोड वगैरे. आणि 1 तारखेला तर अख्ख्या बसच बसच चालू असतात. तर माझ्यासाठी कालच्या ब्लॉग थोडं सांगायचं विसरलो समजा, तर ते सांगतो आता मी. तर हे 2 दिवस मस्त इंटरेस्टिंग जाणार आहेत. जसं परीक्षा झालं त्याच्यानंतर कॉलेज बी चालू झालं नाही तर 2 तारखेपासून कॉलेज वगैरे बी चालू होते, काही विशेष नाही. आता मस्तपैकी चहा आणि दूध पितो, चहा नाही दूध आणि बिस्किट. गुड डे, गुड नाही चांगला दिवस जाव. कसं काढला असं नाही ना गुड डे ब्रिटेनिया. तुम्हाला मी कधी कधी लहान लेकर करताना दिसत असेल ना, म्हणजे लहान लेकरासारखं एवढं दूध वगैरे प्यायचं वगैरे. कधी कधी लहान लेकरू असलेलं चांगलं, लय मोठं बी होऊ नये, मधात मधात राहायला पाहिजे, म्हणजे इकडं ना तिकडं. ते कधी कधी खोकला आलाय आता टीचर मग इग्नोर करा आणि व्हिडिओ लाईक केलं नसेल लाईक करून घ्या. तो वर्षी ते रात्रच्या मच्छर नाही ते किडे चावायला लागलेत राव. ते फवारणी वगैरे केली ती रेड ब्लॉक केली तर पलंगावर वगैरे काही चावणार, पण आता रात्री टायमाला कुठून चावायला काही समजा नाही झाले सध्या. तर सगळ्यात पहिले आपण मी गुड डे करून घेतो, चांगला दिवस जावं. तर आता मी गुड डे वगैरे खाऊन घेतला, आता खाऊन घेतलेला आहे. लहान लेकर कसं ना भांडणं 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 भांडणं. तर हे पतंग आजच उडवायला लागले मकर संक्रांतीचे काही काही जण. आता आमचं रूम मालकाचं पोरगं उडवत असन, इकून इकून बघू आपण कुठं आहे. इकून पतंग पितंग कुठून उडवायला लागली. आपला फवारा आज थोडं इथं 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 मारून बघतो, वास लई येते पुण्याचा. नेलकटर कशाला?
माझी मम्मी.
चपे चहा पिलीस का? चल चप्पी कुठली?
आमच्या मांडीवर बस.
चपे गेली नाही का? चपे तू काही खाली तू?
मी चीज खाल्ली. चीज खाल्ले. चीज.
ते चीज आहे का येड? ए ए तू तू कुठं निघालीस? ए, किती नखरे आली तू. हा ना का?
अगे आवळा आहे. हे पापड भाजून खातो मी, मामीने दिला. थोडं भाजून खा म्हणून. श्री समर्थ पापड. हॅपी प्रगती नाही, प्रगती नाही, प्राची नाही, काही किती लेकराचे नाव झाले प प पासून. मला आता लक्ष नाही कोणाला काय म्हणायचे. परी परी श्रद्धा तिचं खरं नाव. तर आता तिने म्हणली नीलकटर सांगितलं आहे ना, किती खोटं बोल. तिच्या आईला विचारलं नाही म्हणत. तिच्या आई म्हणली आता पापड वगैरे घेऊन जा. इथं पापड होते 100 रुपये, 150 रुपयाचे 5 पापड, 100चे काहीतरी 3 आहेत म्हणत, 3 नाही काहीतरी आहे असं नाही. तर मग आता का आपण पापड पापड थोडं भाजून बघतो कसं लागतंय. मला भाजता येते का नाही पापड ते बघतो आता नेमकं मी. तरी भाजलं नाही बाबा, मी तळलेलं आहे फक्त. पापड खाऊ कच्च नसते काहीच. पापड भाजलं नाही, असं काहीतरी असते. बस झाले दोनच पापड, लय झाले, काळी काळी झाले. आता थोडं खाऊन बघतो मी पापड कसं लागते. पापड वगैरे खाऊन घेतले मी आता. आता आंघोळ वगैरे करून घेतो राव, लय टाइम झालाय. तसं एक ते घरी असल्यास आंघोळ करू वाटत नाही, पण आज बाजरी वगैरे दळून आणायच्या, उद्या मार्केट बंद राहणार आहे म्हणलं काय करायचं. आईने आधीच लय दिवस झालं सांगितलंय बंद करण्यासाठी, तर तेच करतो मी आता. जवळची पाणी वगैरे ठेवलंय मी. तर आता आम्ही निघालो सध्या बाजरी वगैरे घ्यायच्या आणि आता ते ठेवू आणि मग हे निघाले सगळेच, तर मग मला न्यायला लागले खाली. काय एक ती वर एक ना एक ना आता आम्ही कधी खाली जाणार, ऊन लागायला लागले दुपारचं. ती बाजरी वगैरे घेतली, त्याला नेऊन ठेवतो आणि मग सांच्या बार पुसतो ते दळते. इथं छोटीशी गिरणी आहे म्हणा, ताईलाच माहिती आहे आता, वैष्णवी हाय सांग समजा. इथं पतंग उडवायचं म्हणूनच वेळ झाल्या. हे हे असं शाळेचा हे मयुरी कंपार्टमेंटलाच आहे वाटतं कुठं. कुठं आहे बाई? अय बाई इथं कुठं आहे बाबा? कुठं आहे छोटीशी गिरणी? इथं आहे वय. तर आता बाजरी घेऊन ठेवली, आता खाली निघालो की पतंग पितंग उडी ना वाटायला येडी. असं येडी रामबा. हे ताई काय खायला चालू आहे?
सारखं तांदूळ
द्या घेऊन मग तांदूळ.
पैसे दे की.
एवढी घेतली आहे नाही.
पैसे दे.
चॉकलेट एवढंच चॉकलेट खाली पडन मग.
आता मी खात आहे, खात आहे मी.
चेपी बी आले आमच्या संग. चेपी.
परी.
एवढी एवढीशी नाही पण पोहते. अगं कुत्रा चावतंय ग.
नाव काय तुझं?
चल वरी चल. चेपी चल की.
चल लवकर लवकर.
चले. खाली पडून गई ती.
तू कुठून आली? मी थोडी इथून आली.
Hey, here is video creator. I am is a big now. माझं ब्लॅक. काय ए चेपे, काय काय?
तुमचं कोणी खाणार नाही म्हणा.
भाजी खाले.
तू देऊ नको बी, तू खाऊ नको बी.
तुमचं कोणी खाणार नाही ना, मग माझ्या म्हणून ते झाडू कशाला आलाय?
येडी. तर मी घरी वगैरे आलो आणि आता दादा बी घरी आला. दादा घरी येतो म्हणूनच लवकर घरी आलो मी. आणि त्याला येता येता एवढं बी कळालं की आज 5 वाजताच बंद होणार आहे. जसं की मी कालच्या व्लॉगमध्ये बोललो होतं की 30 तारखेला आणि 31 तारखेलाच लवकर बंद होणार आहे. आणि काल 30 तारखेला म्हणजे मला वाटलं सकाळून बंद होणार आहे, पण नंतर कळालं सांच्या पारून बंद होणार आहे 5-6 वाजता. बॅरिगेटर वगैरे घेऊन सगळे थांबलेत पण पोलीसवाले. इकडून माझ्या बॅक साईडला बरोबर इकडच्या रोड वगैरे चालू होते समजा जायला अडचण जायचं नंतर, नाही तर चाकून तर असतेच. कंपनीचा अवघड आहे. तर बसल्या बसल्या सध्या बोर वगैरे होत आहे. पाणी वगैरे खतम झाले, पाणी भरून घेतो. 2 दिवस असंही तसंही बंदच राहणार आहे मार्केट. फक्त इंटरनेट बंद होऊ नये. उद्याचे दिवस तर कमीत कमी आपला व्लॉग अपलोड होतोच. तर <clears throat> परदेशी तरी 1 तारखेला तर असे तसे असणारच आहे. नसलं तर चांगलंच आहे. मग लाईव्ह जाऊ आपण जर इंटरनेट बंद नसलं तर. पण व्हायचं नाही असं काही. तर सगळं आवरून वगैरे घेतलं आईच्या पहिले, नंतर नाही तर हे काम नाही केलं ते काम नाही केलं व्हायचं. आधी दिवसभर घरी वगैरे आहे मी. तर आता दळण वगैरे आणायचं जाऊ मागून. नाही इकडूनच दिसते आपल्याला बिल्डिंग मयुरीची. तर जाऊ. आणि ते आज आले नाहीत वाटतं राव खालून. तर आता माझं माझं मी दळण घेऊन जातो खाली. झालं वाटतं. तर पीठ वगैरे घेऊन मी घरी आलो आता. आणि आता मस्तपैकी थोडं मुरमुरे घेतले, त्याच्यावर थोडंसं मिरचू टाकले, थोडेसे जवसाची चटणी टाकले. मला जसे की जवसाची चवट्या आवडतात, शेंगदाणे हे आम्ही लय पहिले खायचे घरी असताना, चिवडं वगैरे केलेलं नसल्यास. पण सध्या आता भूक लागले म्हणून हेच करतो. म्हणजे दादानं केलेलं दिसलं मला लई दिवसानंतर, मलाही खायची इच्छा झाली, आता मी खात असतो. मस्त लागते तेल, थोडंसं तेल हे टाकायचं, आपला चिवडा झाला तयार.
तर मस्त मिक्सअप झाले, आता खातो. तेल वगैरे टाकलंय. तर चिवडा तर खाऊन झाला, पण <coughs> खोकला पिकला असा येऊ नये म्हणजे झालं. आणि असं मी होममेड बनवल्यास म्हणजे हाताने चटणी वगैरे टाकून बनवले, असं तिखट बनते, कसं बनते सांगते नाही. तेलकट तर बनते 101%, कारण ती तेल कच्चंच असतंय त्याच्यामुळं. घरी बसले बसले जास्तीच भूक लागते राव. तर आता आई आल्याच्या नंतर आता भाकरी वगैरे करायला लागले आहे. मस्त की आज भाकरी आणि दूध खायचं. आताच पीठ आणलं होतं, म्हणजे बाजरीची भाकर, आपली याची ज्वारीची भाकर नाही. तर त्याच्यात थोडीफार तांदूळ गहू टाकले होते, तर तेच करायला लागले. करून घेतो. मस्त भाजीवाल्या आता इथं भाकरी तर झाल्या, रेडी झाली. आता ताक दूध पप्पानं पापडे पिपडे भाजलेत. आईच्या फोनला आता रिचार्ज मारले आहे, आता बघायला लागले माझा व्हिडिओ सकाळचा. तुम्ही बघितला नसला तर कालचा व्हिडिओ जाऊन बघू शकता कोरेगावचा. तयारी वगैरे कशी चालू आहे. तर आता जेवण वगैरे घेतो मी मस्तपैकी, भाकर आणि दूध खातो. हे चला बाय. तर जेवण वगैरे करून झालेलं आहे सध्या. आणि वैष्णव वगैरे बिकडं आले आता. आज कसं काय देव पाहावं लागले.
काय म्हणून हात लावला सुरू
नवीन नवीन व्हिडिओ बघा.
युट्यूबचा पहिला पगार.
बाबो, देवाशनेला वाचायला लागलं.
बर बर बर. वैष्णवीला सगळंच वाचायला लागलंय.
वैष्णवी हुशार झाली, घराच्या बाहेर निघाली.
पगार झाला वय.
काय याचा पगार झाला, दे पैसे तू.
कशाचे पैसे? गोल्ड,
तरी आजचा व्लॉग इथं होतो. व्लॉग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
गोल्ड, गोल्ड सोन्याचं युट्यूब मधून असेल.
काय भेटलं पाहिजे?
Gold play button.
बर बर, ते काय तसलं काही नसते. Gold play button, silver play button असते ते.
एक, हा हा, तेच तेच.
वैष्णवी कोण कोण फड आहे का?
<laughs>
नाही, 1 लाख फॉलोअर्स झाले असते आता इथे.
बर.
Silver play button.